लातूर येथे पत्रकारांसाठीची शा कार्यशाळा संपन्न. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय अंतर्गत लातूर विभागीय माहिती कार्यालय आणि लातूर जिल्हा माहिती कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज जिल्ह्यातील पत्रकारांसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. लातूर शहरातील भालचंद्र रक्तपेढी सभागृहात जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्या हस्ते या कार्यशाळेचे उद्घाटन झाले. पोलीस अधीक्षक अमोल तांबे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर लातूरचे प्रभारी विभागीय माहिती उपसंचालक विवेक खडसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या शाळेत कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पत्रकारिता या विषयावर जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी पुरुषोत्तम रुकमे यांनी मार्गदर्शन केले, तर वृत्तसंकलन आणि संपादनात शुद्धलेखनाचे महत्त्व या विषयावर परभणी येथील मराठी भाषा तज्ज्ञ प्राध्यापक दीपक रंगारी यांनी मार्गदर्शन केलं. तसेच विभागीय माहिती कार्यालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर श्याम टरके यांनी अधिस्वीकृती नियमावली, आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजना आणि शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी याविषयीची माहिती दिली. कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.